नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मूळव्याधीची कारणे व लक्षणे, मूळव्याधसाठी काय करावे आणि काय करू नये, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मूळव्याध रक्तस्राव. मूळव्याध, ज्याला वैद्यकीय भाषेत मूळव्याध म्हणून ओळखले जाते, हा एक सामान्य आजार आहे आणि तो अनेक कारणांमुळे होऊ शकतो. मूळव्याध ही एक अत्यंत अस्वस्थ स्थिती आहे जी अनुवांशिकतेपासून ते गंभीर बद्धकोष्ठतेपर्यंत विविध कारणांमुळे उद्भवते. गुदद्वारासंबंधीच्या नलिकेच्या आणि खालच्या गुदशयाच्या नसांचे अस्तर फुगतात, ज्यामुळे आतड्यांची हालचाल कठीण होते आणि शेवटी रक्तस्राव होतो. मूळव्याध त्रासदायक नसतात आणि काही दिवसांनी स्वतःहून निघून जातात, परंतु आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नये कारण ते कोलोरेक्टल कर्करोगाचा धोका वाढवतात. हे कोणत्याही वयोगटात होऊ शकते, परंतु मूळव्याध कोणालाही प्रभावित करू शकते, प्रामुख्याने वृद्ध आणि गर्भवती महिलांना. सुरुवातीच्या टप्प्यात रक्तस्राव होणाऱ्या मूळव्याधांवर योग्य आहार आणि कमीत कमी वैद्यकीय हस्तक्षेप करून घरी उपचार केले जातात. मूळव्याधांसाठी आयुर्वेदिक उपचार. पहिल्या टप्प्यातील मूळव्याधांवर उपचार करण्यासाठी ही उपचार पद्धती प्रभावी आहे. मूळव्याधांच्या उच्च पातळीत इतर प्रक्रियांसोबत याचा वापर केला जाऊ शकतो. दोषांचे प्राबल्य निश्चित केल्यानंतर ही उपचार पद्धती दिली जाते. मूळव्याध आणि फिशरसाठी सर्वोत्तम आयुर्वेदिक औषधांपैकी एक म्हणजे जटयादी तेलाचा वापर. या तेलात जखमा बरे करण्याचा उत्कृष्ट गुणधर्म आहे. आता बघा, ऑपरेटिव्ह मॅनेजमेंट, शस्त्रचिकित्सा. या प्रक्रियेत मूळव्याध क्षारसूत्राने औषधांनी बांधलेला एक विशेष प्रक्रिया केलेला धागा तळाशी पेडिकल बांधला जातो. प्रेशर नेक्रोसिसच्या तत्त्वाचा वापर करून ते संबंधित मूळव्याध वस्तुमानाला रक्तपुरवठा ताबडतोब खंडित करते. परिणामी मूळव्याध अखेरीस आकुंचन पावतात, सुकतात, मरतात आणि 10 दिवसात पडतात, ज्यामुळे त्या भागातील संबंधित नसांना आधार देणारे काही डाग ऊती राहतात आणि त्यांना आणखी फुगण्यापासून रोखतात. आता बघा, आयुर्वेदिक औषधी वनस्पतीपासून बनलेले कॉस्टिक. ही मूळव्याधांवर उपचार करण्यासाठी एक आयुर्वेदिक शस्त्रक्रियाविरहित प्रक्रिया आहे. एका विशेष स्लिट प्रोक्टोस्कोपचा वापर करून विविध औषधी वनस्पतीपासून मिळवलेले औषध अल्कधर्मी स्वरूपाचे मूळव्याधावर लावले जाते. हे रासायनिक दागदागिनेचे एक प्रकार आहे. मूळव्याध किंवा मूळव्याधावर उपचार करण्याच्या इतर पद्धतीपेक्षा क्षारांचा वापर श्रेष्ठ मानला जातो. अग्निकर्म किंवा दागदागिने. अग्निकर्म हे आयुर्वेदात वर्णन केलेले शास्त्रकर्म शस्त्रक्रिया प्रक्रिया आहे. याला थर्मल केउटरी म्हणूनही ओळखले जाते. ते सेंटिनल मूळव्याध आणि गुदद्वारासंबंधीच्या व्रणांना काढून टाकण्यासाठी योग्य आहे.
आता बघा, याचे चार श्रेणींमध्ये वर्गीकरण केले आहे. ग्रेड 1. ग्रेड 1 स्टेजमध्ये गुदद्वाराच्या आतील भागात जळजळ असणे जी दिसत नाही, म्हणून ही स्थिती सहजपणे बरी होऊ शकते. आता बघा, ग्रेड 2. जरी ही स्थिती ग्रेड 1पेक्षा वाईट असली तरी ढीग गुदद्वारातच राहतो. गल बाहेर काढताना ते बाहेर ढकलले जातात, परंतु ते मदतीशिवाय परत येतात. ग्रेड तिसरा. हे गुदद्वाराच्या बाहेर दिसतात आणि सामान्यतः त्याला प्रोलॅप्स्ड हेमोरॉइड्स म्हणून ओळखले जाते. रुग्णाला हे मलाशयातून लटकलेले वाटू शकतात, परंतु ते बाहेर पडण्यासाठी सहजपणे पुन्हा येतात. परत आहे चौथा, ग्रेड चौथा. हे कायमचे मलाशयाबाहेर राहतात. मूळव्याध माने ढकलता येत नाही आणि त्यांना त्वरित वैद्यकीय हस्तक्षेपाची आवश्यकता असते. बाह्य मूळव्याध गुदद्वाराबाहेर लहान गाठी तयार करतात आणि तीव्र वेदना आणि रक्तस्राव, अत्यंत खाज सुटतात. या थ्रोम्बोसिस बाह्य मूळव्याधांवर त्वरित उपचार करणे आवश्यक आहे. मूळव्याध होण्याची कारणे कोणती बघा. बहुतेक महत्त्वाच्या प्रकरणांमध्ये गुदद्वाराच्या भागात वाढत्या दाबामुळे मूळव्याध होतात. या व्यतिरिक्त गुदा आणि गुदाशयातील रक्तवाहिन्या दाबाखाली ताणल्या जातात, ज्यामुळे मूळव्याध होतात.
भार उचलणे, गर्भधारणा, मल बाहेर काढताना ताण देणे. मूळव्याधाची लक्षणे कोणकोणती आहेत आपण जाणून घेऊया. बहुतेक वेळा रक्तस्राव होणाऱ्या मूळव्याधांची लक्षणे गंभीर नसतात. ते सहसा कोणत्याही उपचाराशिवाय काही दिवसात स्वतःहून बरे होतात. सामान्य लक्षणांमध्ये हे समाविष्ट आहे.
गुदद्वाराभोवती एक कडक, कदाचित वेदनादायक गाठ जाणवू शकते. त्यात रक्त गोठलेले असू शकते. याला थ्रोम्बोस्ड एक्सटर्नल हेमोरॉइड्स म्हणतात. आतडी साफ केल्यानंतर एखाद्या व्यक्तीला बाहेर पडण्याची इच्छा किंवा पोटात जडपणा जाणवतो. मल गेल्यानंतर किंवा मलसोबत चमकदार लाल रक्त दिसते. गुदद्वाराच्या भागात खाज सुटते. गुदद्वाराचा भाग लाल रंगाचा होतो आणि पोट दुखते. मल जाताना अडचण आणि वेदना होते. अत्यंत गंभीर परिस्थिती लक्षणे अशी आहेत.
या स्थितीस कारणीभूत ठरणारी प्रमुख कारणे कोणकोणते आहेत आपण जाणून घेऊया. पहिला आहे जुनाट बद्धकोष्ठता, दुसरा आहे जुनाट अतिसार, परत आहे जड.
चला जाणून घेऊया. गुदद्वारातून जास्त रक्तस्राव, ज्यामुळे अशक्तपणा होऊ शकतो. परत आहे संसर्ग.
विष्ठेचा असंयम किंवा आतड्यांच्या हालचालीवर नियंत्रण ठेवण्यास असमर्थता. गुदद्वारासंबंधीचा भगेंद्र. मूळव्याधांच्या व्यवस्थापनासाठी जीवनशैलीत बदल. अनियमित आहाराच्या सवयी आणि अनियंत्रित शरीराचे वजन यामुळे मूळव्याध होण्याचा धोका वाढतो. फायबरयुक्त पदार्थांचे सेवन केल्याने आतड्यांमधून सहज बाहेर पडण्यास मदत होते. बद्धकोष्ठता रोखली जाते आणि मल नियमित आणि मऊ राहण्यास मदत होतो. इष्टतम वजन राखल्याने रोगाची घटना आणि तीव्रता कमी होते.
घरी उबदार सिट्झ बाथ घ्या आणि गुदद्वाराचा भाग नेहमी स्वच्छ ठेवा. कठीण पृष्ठभागावर जास्त बसणे टाळा, कारण त्यामुळे गुदद्वाराजवळील रक्तप्रवाहात अडथळा येऊ शकतो. जास्त वेळ शौचालयात ताण घेऊ नका. लीव बसू नका. एका स्थितीत बसल्याने गुदद्वाराजवळील भागावर अतिरिक्त तणाव येतो. जास्त कॅफीन, चहा आणि इतर पेये घेणे टाळा. जड वस्तू उचलू नका किंवा जरी तुम्ही उचलले तरी शरीराची काळजी घ्या. नियमितपणे जुलाब घेऊ नका. मूळव्याध आणि मुळव्याधासाठी काय करावे आणि काय करू नये आज आपण जाणून घेऊया. द्रव पदार्थांनी चांगले हायड्रेट करा आणि आहारात पुरेसे फायबर घाला. न चुकता नियमित व्यायाम करा. चालणे हा सर्वोत्तम पर्यायांपैकी एक आहे. आहाराच्या नियमित वेळेचे पालन करा. इष्टतम वजन राखा. अन्न योग्यरित्या चावा, ज्यामुळे पचन चांगले होते. पचण्यास सोपे असलेले हलके जेवण खाण्याचा प्रयत्न करा. तुम्ही मसालेदार आणि तेलकट पदार्थ कमी करावेत. फायबरचे चांगले स्रोत समाविष्ट करा. संपूर्ण धान्य किंवा कोंडा, तृणधान्य, ताज्या पालेभाज्या आणि फळे.
महत्त्वाचे म्हणजे दिवसाला तुम्हाला 2 ते 3 लिटर पाणी पिणे आवश्यक आहे. शरीरामध्ये पाणी कमी पडल्यावर सुद्धा मूळव्याध होऊ शकतो.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.